नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विकासासाठी पावलं उचलणाऱ्या राज्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं आश्वासन. करसंकलन करण्यासाठी अनुचित उपाययोजनांचा अवलंब नाही, सरकारी खर्चात आणि कपात करण्याचे जेटलींकडून संकेत. आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी नीती आयोगाची नवी दिल्लीत बैठक. दिल्लीत गिरिजाघरांवर झालेल्या हल्ल्यांची चौकशी करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे आदेश, प्रार्थनास्थळांच्या सुरक्षेत वाढ करण्याच्या सूचना. शिवसेनेला सत्तेपेक्षा शेतकऱ्यांचं हितरक्षण महत्त्वाचं वाटत असल्याचं दिवाकर रावते यांचं प्रतिपादन. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राच्या नेमबाजांचा सुवर्णवेध, तेवीस सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर. नमस्कार आणि आता बातम्या विस्तारानं. विकासासाठी पावलं उचलणाऱ्या राज्यांना केंद्र सरकार मदत करेल असं आश्वासन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिलं आहे. मुंबई परिसराचा कालबद्ध कायापालट करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनानं आयोजित केलेल्या मुंबई नेक्स्ट परिषदेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधताना जेटली यांनी हे आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देण्यासाठी यंत्रणा उभारली असून करधोरण सुलभ करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं जेटली यांनी सांगितलं. देशाच्या विकासात मुंबईची महत्त्वाची भूमिका असल्याचे गौरवोद्गार काढतानाच राज्यात अद्यापही विकासाला मोठा वाव असल्याचं ते म्हणाले. बंदर विकास तसंच रस्ते आणि महामार्ग रुंदीकरणाची गरज त्यांनी व्यक्त केली. चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट आटोक्यात राहावी या दृष्टीनं सरकारी खर्चात आणखी कपात करण्याचे संकेत त्यांनी दिले. स्थिर करधोरणाचे संकेत देताना महसूल वाढवण्यासाठी अनुचित प्रयत्न केले जाणार नाहीत याची ग्वाही त्यांनी दिली. ऊर्जा, रेल्वे आणि बंदर विकासाला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पायाभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी खर्चात वाढ करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. मुंबईत चित्रपट संग्रहालय नसल्याच्या बाबीकडे लक्ष वेधत थिएटर बांधण्याची गरज चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांनी यावेळी व्यक्त केली. मराठी नाट्यसृष्टीचं महत्त्वाचं स्थान असल्याचं ते म्हणाले. उद्योग तसंच चित्रपटसृष्टीतले प्रतिनिधीही यावेळी उपस्थित होते. आगामी अर्थसंकल्प तयार करताना अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी करण्याच्या उपाययोजनांबाबत पंतप्रधान आणि नव्यानं रचना करण्यात आलेल्या नीती आयोगाचे अध्यक्ष नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत प्रख्यात अर्थतज्ज्ञांची बोलावलेली बैठक नुकतीच समाप्त झाली.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या देखरेखीखाली ही बैठक झाली. या बैठकीला अर्थतज्ञ अशोक गुलाटी, बिमल जालान, जे एन वाजपेयी, मुकेश बुतानी आणि नितीन देसाई, पार्थसारथी शोम उपस्थित होते. याशिवाय आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पाणीग्रही आणि आयोगाचे पूर्णकालीन सदस्य डॉक्टर बिबेक देबरॉय आणि V K doctor V K सारस्वतही उपस्थित होते. मुंबईतल्या बांद्रा कुर्ला संकुलातल्या आयकर विभागाच्या मुख्य इमारतीला केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज भेट दिली. आयकर विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात येत असलेल्या कर्मचारी निवासस्थानांच्या बांधकामाचाही त्यांनी यावेळी आढावा घेतला. दोन हजार दहा पासून सुरू असलेल्या या प्रकल्पाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या इमारतीमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग, सांडपाणी शुद्धीकरण योजना आणि ऊर्जा बचत या गोष्टींना प्राधान्य द्यावं, जेणेकरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला हातभार लागेल, असं ते म्हणाले. साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना जाहीर झाल्याचं वृत्त नुकतंच हाती आलं आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे नेमाडे हे चौथे मराठी साहित्यिक ठरले आहेत. ज्ञानपीठ पुरस्काराच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात हा पुरस्कार मिळाल्यानं त्याचं मोल अधिक वाढलं आहे. दहा लाख रुपये रोख आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हिंदू सह झूल, बिढार या नेमाडेंच्या दर्जेदार कलाकृतींना रसिकांची पसंती लाभली आहे. जात, वर्ण तसंच धर्माच्या मुद्द्यावर सरकार कोणताही भेदभाव करणार नाही, असं स्पष्ट प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिलं. दिल्लीत नुकत्याच झालेल्या गिरिजाघरांवरील हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर ख्रिश्चन धर्मांच्या नेत्यांच्या एका शिष्टमंडळानं काल सिंग यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. गिरिजाघर आणि इतर प्रार्थनास्थळांच्या सुरक्षिततेसाठी दिल्ली पोलिसांनी सूचना केल्याचं त्यांनी सांगितलं. नुकत्याच झालेल्या हल्ल्यांची निष्पक्षपातीपणे चौकशी करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी या शिष्टमंडळाला सांगितलं. स्वाईन फ्लूनं पुण्यात काल एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर राज्यात स्वाईन फ्लूच्या बळींची संख्या सत्तावीस झाली आहे. नागपूरमध्ये स्वाईन फ्लूमुळे पंधरा जण दगावले आहेत. राज्यात एकशे तेरा जणांवर स्वाईन फ्लू संदर्भात उपचार सुरू असून नागपूरमध्ये यांची संख्या जास्त आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य प्रमुखांनी स्वाईन फ्लू संदर्भात माहिती दिली. मुंबईत स्वाईन फ्लूनं चार जण मृत्युमुखी पडले असून तेवीस जणांना याची लागण झाल्याची माहिती मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय देशमुख यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. स्वाईन फ्लूवर उपचार करण्यासाठी औषधं उपलब्ध आहेत असं सांगतानाच सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यासारखी लक्षणं आढळल्यास नागरिकांनी डॉक्टरी उपचार घ्यावेत असा सल्ला त्यांनी दिला आहे. स्वाईन फ्लूच्या रुग्णांनी औषधोपचार अर्ध्यावर सोडू नयेत, अन्यथा आजार पुन्हा होण्याची शक्यता असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
इराकमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारात किरकुक प्रांतात अडकलेल्या अकरा भारतीय परिचारिकांची सुखरूप सुटका करण्यात यश मिळालं असून त्या उद्या भारतात परत येणार आहेत. या सर्व परिचारिका केरळमधल्या रहिवासी असून इराकमध्ये इसिस संघटनेनं हल्ले सुरू केल्यापासून त्यांचा ठावठिकाणा लागत नव्हता. दोन्ही देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयांमार्फत कसून प्रयत्न केल्यानंतर आता त्या सुखरूप मायदेशी परतणार आहेत. सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये बंडखोरांच्या ताब्यात असलेल्या भागावर सिरियाच्या लष्करानं केलेल्या हवाई हल्ल्यांमध्ये किमान सहासष्ट जण ठार झाले. ठार झालेल्यांपैकी बारा मुलं असल्याची माहिती सिरियातल्या मानवी हक्क आयोगानं दिली आहे. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून बंडखोरांनी केलेल्या रॉकेट हल्ल्यात दहा जण ठार झाले. लष्करानं दिले केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा इशारा बंडखोर दहशतवादी संघटना जैश अल इस्लामनं दिला आहे. दिल्ली विधानसभेसाठी उद्या होणारं मतदान खुल्या आणि निष्पक्ष वातावरणात व्हावं यासाठी जय्यत तयारी झाल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त एच एस ब्रह्मा यांनी म्हटलं आहे. कोणालाही मतदान यंत्रात फेरफार करणं अशक्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दिल्ली विधानसभेसाठीचा प्रचार काल थंडावला असून एक कोटी तेहतीस लाख मतदार उद्या सहाशे त्र्याहत्तर उमेदवारांचं भवितव्य ठरवतील. सत्तर जागांसाठी होणाऱ्या उद्याच्या मतदानासाठी बारा हजार एकशे सत्याहत्तर मतदान केंद्र उभारण्यात आली असून त्यापैकी एकशे एक्क्याण्णव अतिसंवेदनशील तर सातशे चौदा केंद्र संवेदनशील आहेत. उत्तर दिल्लीतल्या बुरारी मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे अठरा उमेदवार निवडणूक लढवत आहेत, तर दक्षिण दिल्लीतल्या आंबेडकर नगर मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे चार उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आम आदमी पार्टी आणि भाजपा यांच्यात सत्तेसाठी चुरशीची लढत होईल असा अंदाज जाणकार व्यक्त करत आहेत. मुंबई शेअर बाजारात आज सकाळच्या सत्रात मंदीचा कल पाहायला मिळाला. ऑटोमोबाईल, बँकिंग, मेटल, ऊर्जा तसंच स्थावर मालमत्ता क्षेत्रांमधल्या समभाग विक्रीमुळे संवेदनशील निर्देशांकात ब्याऐंशी अंकांची घसरण झाली. विनिमय बाजारात मात्र आज सुरुवातीच्या सत्रात डॉलरच्या तुलनेत रुपया सहा पैशांनी मजबूत झाला. कालच्या एकसष्ट रुपये त्र्याहत्तर पैशांवरून रुपयानं आज एकसष्ट रुपये सदुसष्ट पैशांपर्यंत मजल मारली आहे. शिवसेनेला सत्तेचं कौतुक नसून शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक महत्वाची असल्याचं परिवहन मंत्री आणि शिवसेना नेते दिवाकर रावते यांनी स्पष्ट केलं आहे. साखर कारखान्यांना, ऊस उत्पादकांना एफ आर पी प्रमाणे किमान दर द्यावाच लागेल, यात तडजोड नाही आणि आम्ही ही मागणी लावून धरू असंही रावते यांनी सांगितलं. ते काल कोल्हापूर इथं शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. एसटीच्या सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर प्रवाशांकडे आधार कार्ड असणं बंधनकारक करण्यात असल्याचं करण्यात आल्याचं रावते म्हणाले. राज्यातली अवैध वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांची मदत घेण्यात येणार असून आरटीओचं काम ऑनलाईन करण्यासाठी कर्मचारी भरती करण्यात येईल असंही रावते यांनी सांगितलं.
राज्यात शिवसेना आणि भाजपा यांच्यातल्या समन्वयासाठी एक उच्चस्तरीय समिती येत्या आठवड्याभरात स्थापन करण्यात येईल, अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी काल नागपूर इथं दिली. दोन्ही पक्षांमधल्या पाच ते सहा सदस्यांचा या समितीत समावेश असेल आणि या समितीच्या बैठका नियमितपणे होतील, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. एक व्यक्ती एक पद या प्रथेनुसार संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी आपण केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देणार असल्याचंही दानवे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाच्या टप्प्यांचा आराखडा तयार करून नियोजित वेळेत पूर्ण करावं, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल ते इंदापूर या रस्त्यासाठी जमीन संपादनाचं काम येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत, तर इंदापूर ते झाराप रस्त्याच्या जमीन संपादनाचं काम येत्या एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करावं, असं पाटील यांनी महामार्ग कामाच्या आढावा बैठकीत सांगितलं. कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या हद्दीतल्या जमिनीबाबत केंद्र सरकारकडून सर्व परवानग्या मिळवण्याचं काम येत्या एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करावं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. जमीन संपादनाचं काम ऐंशी टक्के पूर्ण झाल्याशिवाय निविदा काढू नयेत, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. शिर्डी बाह्यवळण रस्त्याच्या कामासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रशासकीय बाबी तातडीनं पूर्ण करून काम लवकरात लवकर सुरू करावं, असे निर्देश पाटील यांनी काल दिले. अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रलंबित रस्ते विकास कामांच्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. आगामी सिंहस्थ कुंभमेळा विचारात घेऊन रस्ता दुरुस्ती आणि रुंदीकरणाची कामं युद्धपातळीवर करण्यात यावीत, असं सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी सांगितलं. एमआयडीसी आणि सीईटीपी प्लांटमधल्या प्रदूषित पाण्याची विल्हेवाट योग्य पद्धतीनं लावावी, अशी सूचना पर्यावरण राज्यमंत्री प्रवीण पोटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली आहे. रायगड जिल्ह्यात पाताळगंगा एमआयडीसी विभागातले उद्योग आणि पाताळगंगा नदी यांनी त्यांची काल पाहणी केली. सीईटीपी प्लांटमधल्या उणीवा त्यांनी यावेळी निदर्शनाला आणून दिल्या. पाताळगंगा परिसरातल्या लोकांना दूषित पाण्याचा त्रास होऊ नये याकडे तसंच त्यांच्या तक्रारींकडे लक्ष पुरवण्याच्या सूचनाही पोटे यांनी यावेळी दिल्या. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल करण्याची शिफारस साहित्य अकादमीच्या भाषातज्ज्ञ समितीनं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाकडे केली आहे, अशी माहिती केंद्रीय सांस्कृतिक मंत्री डॉ महेश शर्मा यांनी आपल्याला दिली. यामुळे सत्तावीस फेब्रुवारी या मराठी भाषा दिनापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नक्कीच मिळेल, असा विश्वास विनोद तावडे यांनी व्यक्त केला. राज्याच्या मराठी भाषा विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर विनोद तावडे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न आणि पाठपुरावा सुरू केला होता. जानेवारी महिन्यात त्यांनी डॉ महेश शर्मा यांची दिल्लीत भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली होती. मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या लाखो नागरिकांच्या प्रयत्नांमुळेच हा टप्पा गाठता आल्याचंही तावडे यांनी सांगितलं.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी शेतीमध्ये विविध प्रयोग करून उत्पादन घ्यावं आणि जगभरात आपल्या जिल्ह्याची ओळख निर्माण करावी असं आवाहन राज्याचे वित्तमंत्री आणि पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. चंद्रपूरमध्ये कालपासून तीन दिवसांच्या जिल्हास्तरीय कृषी प्रदर्शन आणि कृषी मेळाव्याला सुरुवात झाली. या मेळाव्याचं मुनगंटीवार यांनी उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी हळद उत्पादन लोगोचं अनावरणही करण्यात आलं. शेतकऱ्यांनी मशरूम, दोन किलो वजनाचे पेरू, कोबी, कांदे तसंच ज्वारी, तूर, तांदूळ ही धान्य या मेळाव्यात मांडली आहेत. नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात नांदूर मधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पक्षी अभयारण्य आहे. फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत इथे पक्षीप्रेमींना पक्षी निरीक्षणाची पर्वणी मिळते.
नांदूर मधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधल्या या पक्षी अभयारण्यात डिसेंबरपासून मोठ्या प्रमाणावर पक्षी यायला सुरुवात होते. युरोप तसंच भारतात काश्मीरमध्ये बर्फवृष्टी सुरू झाली की हे पक्षी तिथून स्थलांतर करतात आणि विविध ठिकाणी पांगतात. फेब्रुवारी ते एप्रिल या तीन महिन्यांच्या काळात सुमारे एकशे पन्नास प्रकारचे भारतीय आणि परदेशी पक्षी या अभयारण्यात वास्तव्य करतात.
येणाऱ्या पक्ष्यांपैकी फ्लेमिंगो आहे, पेंटेड स्टॉर्क आहे, व्हाईट स्टॉर्क आहे, डक्समध्ये शॉवेलर आहे, गार्गनी आहे, टील आहे, विजन आहे, ब्राह्मणी डक्स आहे. आणि हे पक्षी इकडेच का येतात? नांदूर मधमेश्वरला टेम्परेचर हे चांगलं असतं का, मायनस डिग्रीच्या खाली जात नाही कधी, आणि गेलं तरी ते पाच ते सहा पर्यंत असतं.
अभयारण्यातल्या जलसाठ्यांमधल्या बेटांवर हे पक्षी अत्यंत सुरक्षित राहतात आणि तिथे त्यांचं प्रजोत्पादनही होतं. पाण्यातले जलचर, झाडावरची फळं, किडे असं विपुल खाद्य त्यांना उपलब्ध होतं. सकाळी या पक्ष्यांची भ्रमंती सुरू होते आणि त्यांचे थवे सुमारे दोनशे किलोमीटरच्या परिसरात मनमुराद विहार करतात. अनेक पक्षीप्रेमी आणि छायाचित्रकार यांना पक्षी निरीक्षणाचा अगदी मनमुराद आनंद लुटता येतो.
मुंबईतल्या ग्लोबल रुग्णालयात एका रुग्णावर ड्युअल लोब प्रकारच्या यकृत प्रत्यारोपणाची अत्यंत अवघड शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली. जळगाव इथल्या गंभीर स्वरूपाच्या अंतिम टप्प्यातल्या लिव्हर सोरायसिस झालेल्या रुग्णावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. यामध्ये दोन दात्यांच्या यकृतांच्या भागांचं रोपण एकाच रुग्णावर केलं जातं. यात दाता आपल्या यकृताचा एक भाग दान करू शकतो. म्हणजेच दोन दात्यांच्या यकृतदानामुळे अशा प्रकारची शस्त्रक्रिया करणं शक्य होतं. ग्लोबल रुग्णालयात दोन दात्यांचं यकृत दान घेऊन ते रुग्णावर प्रत्यारोपण करणं अशा तीनही शस्त्रक्रिया एकाच वेळी करण्यात आल्या. ही अवघड शस्त्रक्रिया नऊ शल्यविशारद, पाच भूलतज्ज्ञ आणि अन्य कर्मचारी यांनी पंधरा तासांच्या परिश्रमानंतर यशस्वीरित्या पूर्ण केली. मुंबईचं ग्लोबल हॉस्पिटल हे यकृत तसंच स्वादुपिंडाशी संबंधित आजार आणि रोपणाचं पश्चिम भारतातलं अद्ययावत केंद्र असल्याची माहिती रुग्णालयाच्या सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील तरुण विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाची अधिक संधी मिळावी यासाठी एनसीसीच्या धर्तीवर महाराष्ट्र कॅडेट कॉर्प्स सुरू करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनी झालेल्या संचलनात महाराष्ट्राच्या पंढरीची वारी या चित्ररथाला प्रथम पारितोषिक मिळालं. या चित्ररथात सहभागी झालेल्या कलाकारांचा काल मुंबईत तावडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. चित्ररथाला प्रथम पारितोषिक मिळालं असून यात कलाकारांचं मोठं योगदान असल्याचं तावडे यावेळी म्हणाले. मराठवाड्याच्या संगीत क्षेत्रातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व महामहोपाध्याय कमलाकर परळीकर यांच्या पंच्याहत्तरीनिमित्त परभणी इथं त्यांचा शिष्यपरिवार आणि रसिकांच्या वतीनं अमृत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. वेद अभ्यासक अजित तुकदेव यांच्या हस्ते काल या महोत्सवाला सुरुवात झाली. कमलाकर परळीकर यांनी आपलं संपूर्ण आयुष्य संगीत कलेसाठी समर्पित केलं असून आजपर्यंत अनेक शिष्य घडवले आहेत. तसंच संगीतातील संशोधन, रागनिर्मिती, संगीत विद्यालय या माध्यमातून ते गेली पन्नास वर्ष संगीताच्या प्रचार प्रसाराचं काम करत आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवादरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आज या महोत्सवाचा समारोप होईल. पुणे बंगलोर महामार्गावर कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागलजवळ आज पहाटे झालेल्या अपघातात चार महिलांचा मृत्यू तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ट्रकनं कॉलिस गाडीला मागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. जखमींना उपचारासाठी कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात दाखल केलं आहे. तर जखमींमधल्या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. चौथ्या मुंबई इंटरनॅशनल मोटर शोला काल मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात सुरुवात झाली. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी या शोचं उद्घाटन केलं. Audi, B M W, Mercedes, Tata, Hero अशा विविध कंपन्यांच्या मोटारकार आणि दुचाकी या प्रदर्शनात सर्वांना पाहता येणार आहेत. अत्याधुनिक बनावटीच्या उत्तमोत्तम मोटारकार आणि दुचाकी या प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्याची संधी कंपन्यांना मिळते. हे प्रदर्शन येत्या आठ फेब्रुवारीपर्यंत खुलं राहणार आहे.
केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आजच्या सहाव्या दिवशी जिम्नॅस्टिक क्रीडा प्रकारात सैन्यदलाचं वर्चस्व दिसून आलं. सैन्यदलाच्या चंदन पाठकनं अंतिम फेरीत सुवर्णपदकाची कमाई केली. तेहतीस सुवर्ण, दहा रौप्य आणि अकरा कांस्य पदकाची कमाई करत सैन्यदल गुणतालिकेत अग्रस्थानी कायम आहे. तर हरियाणा पंचवीस सुवर्ण, बारा रौप्य आणि सहा कांस्य पदकासह दुसऱ्या स्थानी असून तेवीस सुवर्ण, पंचवीस रौप्य आणि वीस कांस्य पदकासह महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी कायम आहे. दरम्यान महाराष्ट्रानं काल सुवर्णपदकांची लयलूट केली. सांघिक गटात महाराष्ट्राची स्टार खेळाडू राही सरनोबतनं पंचवीस मीटर पिस्टल प्रकारात सुवर्ण तर श्रेया जावडेनं कांस्य पदक जिंकलं. खो खोमध्ये राज्याच्या महिला आणि पुरुष गटांनी यजमान केरळचा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं. महिलांच्या पन्नास मीटर रायफलमध्ये अंजली भागवत, तेजस्विनी सावंत आणि वेदांकी तुळजापूरकर यांनी सुवर्णपदक पटकावलं. भारोत्तोलन प्रकारात राज्याच्या कोमल वाळकेनं पंच्याहत्तर किलो वजनी गटात रौप्य पदक मिळवलं. गजानन महाराजांच्या एकशे अडतीसाव्या प्रकट दिन महोत्सवानिमित्त शेगावच्या दिशेनं निघालेली गजानन महाराजांची पायी दिंडी वाशिम जिल्ह्यात काल दाखल झाली. यावेळी गावागावातून भक्तिमय वातावरणात या दिंडीचं स्वागत करण्यात आलं. गेल्या पंचवीस वर्षापासून पुसद इथल्या संत गजानन महाराज मंदिराची ही दिंडी निघत असून पालखीचा पायी प्रवास बारा दिवस चालतो. बदलत्या हवामानामुळे राज्याच्या काही भागात अवकाळी पाऊस, गारपीट तसंच वादळाचा तडाखा बसण्याचा अनुभव गेल्या दोन वर्षांपासून येत आहे. याच हवामान बदलामुळे काही दिवसांपूर्वी अमेरिकेच्या काही भागात प्रचंड बर्फवृष्टी झाली होती. याच बर्फवृष्टीचा तडाखा आता इटली आणि स्वीडनलाही बसतो आहे. कालपासून इटलीच्या उत्तर भागात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होत असून रस्ते आणि घरांवर बर्फाचे थर साचल्याचं दिसत आहे. स्वीडनमध्येही अनेक शहरांमध्ये बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. या बर्फवृष्टीमुळे येत्या गेल्या पन्नास वर्षातली उच्चांकी पातळी गाठली आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी एक नजर ठळक बातम्यांवर पुन्हा एकदा. विकासासाठी पावलं उचलणाऱ्या राज्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं आश्वासन. करसंकलन करण्यासाठी अनुचित उपाययोजनांचा अवलंब नाही, सरकारी खर्चात आणि आणखी कपात करण्याचे जेटलींकडून संकेत. आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी नीती आयोगाची नवी दिल्लीत बैठक.
दिल्लीत गिरिजाघरांवर झालेल्या हल्ल्यांची चौकशी करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे आदेश. प्रार्थनास्थळांच्या सुरक्षेत वाढ करण्याच्या सूचना. शिवसेनेला सत्तेपेक्षा शेतकऱ्यांचं हितरक्षण महत्त्वाचं वाटत असल्याचं दिवाकर रावते यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राच्या नेमबाजांचा सुवर्णवेध, तेवीस सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर. आणि कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. पुरस्कार मिळवणारे नेमाडे चौथे मराठी साहित्यिक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.